हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं priya ohol या youtube चॅनलमध्ये. तुम्हाला तर माहिती आहे मी व्हिडिओ बनवते, आता चालू केले कंटिन्यू, तर तुम्हाला सगळ्या माहिती इथे मिळूनच जातील. तर चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि माझे व्हिडिओ बघत राहा. काही चुकलं असेल तर मला मनापासून तुमची मुलगी म्हणून स मला माफ करा किंवा तुमची मैत्रीण म्हणून मला कमेंट पण करत जावा की हे ताई चुकते, ते ताई चुकते, मला सांगत जावा. मी नक्कीच त्याच्यावर विचार करेन आणि ती चूक सुधारायचा प्रयत्न करेन. पण चला करूया आपल्या व्हिडिओला स्टार्ट. तर लहानपणी किती निरागस असतं ना, काही टेन्शन नाही, काय नाही, काही म्हणजे काहीच नाही, की आपल्याच धुंदीत असतं बाळ, त्याला काही लागत नाही ना, पैसा लागत नाही, काही लागत नाही, फक्त आईवडिलांचं प्रेम आणि त्यांची साथ एवढंच बास असतं त्यांना. आता माझ्या बाळालाच बघताय तुम्ही, तिला काही खेळण्यासाठी दुसरं काही आहे का जवळ? पण ती फक्त आणि फक्त एकदम कसल्याही गोष्टीचा विचार न करता ती एकदम मस्तपैकी हॅप्पीमध्ये खेळ खेळत आहे. कुठलंही मागचा पुढचा काही विचार नाही तिला, काही नाही. किती निरागस असताना, किती टेन्शन फ्री असताना. खरंच मला खूप आठवण येते माझ्या मम्मी पप्पांची की मी पण असं आयुष्य कधीतरी जगले की मला माझ्या बाळात जगायला भेटते मला. पण जसं तिचा जन्म झालाय ना तसं मला इतका काळजी वाटते तिची की तिचं पुढचं भविष्य कसं होईल. तिला शिक्षण वगैरे तर आम्ही पूर्ण चांगलंच देणार आहे, पण आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तिला आम्ही साथ पण देणार आहे. ती म्हणेल ती करणार आहे. तिच्यासाठी जी काय असेल ती सगळं परफेक्टच करायचा प्रयत्न करणार आहे आम्ही आई वडील म्हणून. जे काही लहानपणीचा आनंद आहे ना ते आता माझ्या मुलीमध्ये मी जगते, कारण ती नवीन नवीन शोध दररोज लावायला बघत असते. पण मला तिच्या भविष्याची फक्त एक महत्त्वाचे, आता आता तिचं वय पण नाही बरं का, पण मला जे मी सहन केलं आहे ना, मला आता अंतःकरण भरून येते मला एक बोलताना, पण ते तिला कधीच सहन करायला लागू नये अशी माझी देवाकडे रोज प्रार्थना असते आणि मी ती प्रार्थना नेहमी करत राहणार आहे की माझ्या बाळाला जे काही मी सहन केलेलं आहे त्या गोष्टी तिला सहन करायला तशी वेळच येऊ नये तिच्यावर. तिला एवढं चांग चांगले संस्कार द्यायचा प्रयत्न करते मी. खूप काही गोष्टी चांगल्या चांगल्या शिकायचा प्रयत्न करतो आम्ही दोघेही आई वडील म्हणून.
पण नक्कीच हा, तिला अन्यायाविरुद्ध लढायचं कसं हे मात्र तिला शिकवणार म्हणजे शिकवणारच. कुठेही अत्याचार होत असला कुठेही तर निडरपणे तिनं तिचं तिचं संरक्षण करणं गरजेचं आहे आणि हे तिला समजलं समजायलाच पाहिजे. आणि प्रत्येक जिथं अन्याय होतोय तिनं तिनं उभारलंच पाहिजे, ठामपणे आपलं मत मांडलंच पाहिजे. संविधानात जे काही अधिकार आहेत ते सुद्धा तिला आम्ही आतापासूनच शिकवतोय की आपल्या मुलगी म्हणून कुठं खचायचं नाही, की आपण मुलगी आहे आणि आपण कसं एखाद्या प्रॉब्लेमशी डील कसं करणार हे ती तर आपोआप शिकणार, बडी होत राहील तशी. पण खूप भविष्याची काळजी लागलेली असते तिच्या. आणि देवाकडे हीच प्रार्थना आहे माझी, स्वामी समर्थांकडे, माझ्या स्वामी आईंकडे, की ती माझ्या बाळाला काहीच कमी पडू देणार नाहीत, मला माहिती आहे. आज तिच्याबरोबर वेळ घालवताना इतकं छान वाटतं ना, खूप छान वाटतं. माझा थकवा दूर होतो तिच्याकडे, तिची स्माईल बघितली की माझा थकवा दूर होतो. तुम्हाला काय वाटतं? तुम्ही कसे आहात? तुमच्या मुलांकडे तुमचं कसं लक्ष आहे? असायलाच पाहिजे सगळ्यांचं लक्ष आपापल्या लेकरांकडे, कारण आजकालची दुनिया इतकी वाईट झाली आणि ती पण मुलींच्या बाबतीत ना. खरंच सांगते, मी न्यूज बघून बघून मला तर चक्क अक्षरशः धक्काच बसतोय. त्या दिवशी तुकाराम महाराजांची पालखी गेली, त्या दिवशी त्या तो जो घटनाक्रम घडला एका मुलीबरोबर, तो पाहून तर माझ्या अंगावर शहारेच आले होते की लोक देवाच्या दरबारात सुद्धा वाईट कृत्य करायला घाबरत नाहीत. त्यामुळे मुलींचं संरक्षण हे स्वतः तिच्या आईवडिलांची पहिली जबाबदारी राहिली आहे. मला तर पहिल्यांदा असं वाटतं आई आईवडिलांनी ना ले मुलांकडं लक्ष ठेवलंच पाहिजे. कितीही काही कसलंही त्यांचं महत्त्वाचं काम असू दे, सगळं काम बाजूला ठेवून पहिले आपल्या लहान लेकरांकडे लक्ष ठेवणं गरजेचं आहे बाबा. कारण त्याच्यापेक्षा दुसरं आपलं श्रीमंती आणि आपलं प्रॉपर्टी, आपली आपली प्रॉपर्टी म्हणजेच आपली मुलं बाळं आहेत. त्याच्यापेक्षा जास्त काहीच नाही ना, पैसा ना काय ना काय ना काय ना. म्हणते ते जगणार जगायला पैसा लागतो, पैसा लागतो, पैसा लागतो, पण त्या पैशाच्या मागं माग पळत पळत आपण आपल्या लेकरांचं बालपण आणि त्यांचं आयुष्य कसं जाईल तेच आपण विसरून जातो. त्यामुळे ही पैसा बाजूला ठेवा आधी. पैसा माणसासाठी असतो, माणसं माणूस पैशासाठी नसतो. पैसा तर आपण कमवतच राहील, ती जास्त असो ना तर थोडा असो, पण आपली लेकरं, आप जी आपली संपत्ती आहे त्याकडे आपण लक्ष ठेवलं पाहिजे.
म्हणून मी नेहमी तिच्या एकदम जे काय परफेक्ट असेल तिच्यासाठी त्याच गोष्टी मी नेहमी करायला बघते. तिच्याबरोबर आम्ही खेळतो, तिच्या तिचं जे काय म्हणणं असतं, तिला काय म्हणायचं आहे ते गोष्टी ऐकून घेतो आणि त्यानुसारच वागत राहतो. कारण तिचं ऐकल्यानंतर तिला इतकं छान वाटतं ना की हा माझं ऐकतात, माझ्या पण गोष्टीला महत्त्व देतात. आणि ती खास करून मी जे जे वागण्याचा प्रयत्न करते मी आणि तिचे वडील श्रेयाचे, ती बरोबर त्या गोष्टी कॉपी करायला बघते की घरात असं वातावरण आहे आमच्या. आता मी व्हिडिओ पण बनवत असते तिच्यासमोर, पण हे व्हिडिओ जे बनवते ना सासू सासऱ्याचे, मी त्या गोष्टींचं सुद्धा तिला नॉलेज आत्तापासूनच देते की लोक असे पण असतात. पण अशा गोष्टी मी त्यासमोर सहसा मोठे व्हिडिओ करत नाही.